नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. एकवीस जूनला योगा दिवस येतोय आणि त्यानिमित्तच एका योगा टीचरना आपण भेटत आहोत. तर आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत शिवानी वैशाली इंगवले हिला भेटत आहोत की तिचं योगा टीचर हे करिअर आहे. तिनं ते करिअर कसं निवडलं आणि आपल्यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या शोमध्ये आहेत. शिवानी, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुझं.
Thank you.
आणि पहिलं म्हणजे कॉम्प्लिमेंट असं की तू एवढ्या लहान वयात तुझे करिअर सेट केलेस, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट, अप्रिसिएशन आहे आणि ती खरंच भारी आहे असं मला वाटतं.
Thank you.
तर तू योगा टीचर आहेस, तर योगामध्ये करिअर करायचं किंवा योगाची सुरुवात आयुष्यात कशी आली?
ॲक्च्युली माझं असं फिक्स नव्हतं की मी योगा टीचरच बनेन वगैरे. हां, पण काहीतरी आयुष्यात वेगळं करायचं आहे. म्हणजे बे की बे म्हणजे फक्त इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर करून मला ते एक प्रोफेशन नव्हतं चूज करायचं. आयुष्यात भरपूर काय काय शिकत आले, त्याच्यात लाठीकाठी आहे, मलखांब आहे, परत आणखी जे काही म्हणजे मेहंदी काढणं, ह्या बारीक सारीक गोष्टी पण शिकत गेले होते. पण पहिल्या लाठीकाठीतून थोडं काहीतरी करिअर करावं, काहीतरी मोठं नाव कमवावं असं होतं. मी पंचवीस तासाचा विक्रम पण केला होता कणेरी मठावर, की काहीतरी त्यातून वेगळं काहीतरी करावं म्हणून.
हम्म.
त्या दरम्यान मलखांबची प्रॅक्टिस माझी चालू होती. मलखांब मी स्टेट प्लेअर आहे. एका गोष्टीमुळं माझं आयुष्य पूर्ण बदललं की माझ्या आयुष्यात मला काही अशा फिजिकल चॅलेंजेसना सफर व्हावं लागलं, ज्याच्यामुळं मला माझं मुख्य गेम जो माझा मलखांब होता तो मला सोडावा लागला. त्यानंतर मग काय करायचं, तर मग मलखांब नाही तर ठीक आहे चला मग योगा करूया, जे शिकलोय आपण तर त्याच्यात करिअर करावं हे त्यानंतर सुचलं. पण त्याच्या आधी माझ्या आजोबांची इच्छा होती की त्यांचा जो योगाचा वारसा आहे तो कोणीतरी पुढे न्यावा. ते स्वतः योग शिक्षक होते आणि त्यांची इच्छा होती की माझा तो वारसा कोणीतरी पुढे न्यावा घरातल्यांपैकी. तो त्यांची इच्छा होती की कोणीतरी न्यावं. तर त्यांचं असं झालं की ॲक्च्युली ते सगळ्यांना सांगायचे की कणेरी मठावर या, योगाचं शिबिर अटेंड करा वगैरे. पण असं काही होईल किंवा मी योगाचं करिअर निवडेन असं काही मला वाटलं नव्हतं.
हम्म.
जेव्हा शिबिरला गेले तेव्हा माझा रडून दंगा होता की मला इथं करायचं नाही आहे, राहायचं नाही आहे वगैरे.
पण आवड लागत गेली. त्याच्याबरोबर तिकडून मला म्हणजे जे कणेरी मठातले संगमनेर स्वामीजी होते, त्यांनी ह्या गोष्टीला खूप वाव दिला. त्यांनी अप्रिसिएशन केलं माझ्या फ्लेक्झिबिलिटीचं. मग एक वाटतं ना की आपल्याला कोणीतरी छान म्हणतंय, कौतुक करतंय, तर थोडं काहीतरी करावं एक्स्ट्रा.
हं. करताय.
तर मग तिथे पण मग लाठीकाठीचं पण मी करायची, योगाचे पण प्रात्यक्षिकं मी दाखवायचे. पण असं काही होईल असं ठरवलं काही नव्हतं. त्यांनी ॲक्च्युली योगामध्ये डिप्लोमा केला होता, मास्टरेट केलं होतं. तर तेव्हा माझी आई म्हणायची की ही डिग्री तू घ्यावीस असं मला वाटते, माझी इच्छा आहे.
हं.
मग ते कसं करायचं, काय करायचं, मग ते लोणावळ्यात कैवल्यधाममध्ये शिकले होते, त्यांनी डि डिप्लोमा केला होता किंवा आमच्यातले बऱ्याच जणांनी तिथं डिप्लोमा केला होता.
हं.
सो त्यांच्याकडून थोडा गायडन्स मिळाला होता. पण सर्टन एका टाईमनंतर मी बारावीत असताना ते एक्सपायर झाले.
हं.
तो त्यानंतर जरा आणखी वाटायला लागलं की नाही, आपण थोडं ह्यात पुढं करिअर करायला पाहिजे, की हा जो वारसा आहे त्यांच्याकडून पण मिळाला आहे मला, तर त्यांची शिष्य म्हणून मीही तो पुढं नेणं हे माझं कर्तव्य आहे.
हं. हं.
आणि त्यांची अशी अपेक्षा नव्हती काही, पण एक असतं ना गुरुचं की आपल्या शिष्यांनी थोडं आपला वारसा पुढं न्यावा.
हं. नेवा.
तर ते करतेय काम, माहीत नाही ते कितपत मी सक्सेसफुल होईन, पण माझ्याकडून मी हंड्रेड नाही थाउजंड पर्सेंट प्रयत्न करतेय पुरा पुरे पुर लोकांपर्यंत पोहोचवायचा. असं आहे, मी करिअर असं ह्या पद्धतीने निवडले
नाही, आता कळलंच की मला तू हे करिअर चूज केलं, की म्हणजे कधी-कधी अपघातानं काही गोष्टी होतात आणि आपलं आयुष्य पूर्ण बदलतं, असं झालंय तुझं.
ॲक्च्युली.
तर आता तू सांगितलंस, तर ह्याच्यासाठी काही प्रशिक्षण असेल किंवा डिग्री असेल तर त्याची प्रोसेसही आम्हाला सांग.
ॲक्च्युली आता बरेचसे कोर्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस बऱ्याचशा युनिव्हर्सिटीज चालू मध्ये चालू आहेत. जसं की टिळक विद्यालय आहे, टिळक युनिव्हर्सिटी आहे, तर तिथे बरेचसे योगाचे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, दोन महिने तीन महिने असे आहेत.
हं, हं, हं.
कैवल्यधाम लोणावळ्यामध्ये पण खूप शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत. डिग्री डिप्लोमा पण आहे, आफ्टर पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा आहे, इवन मास्टरेट आहे.
हं.
पण हे लोकांना अजून माहीत नाही आहे की योगामध्ये पण काहीतरी करिअर करू शकताय किंवा योगामध्ये पण डिग्री घ्यायला लागते. असंच नाही की दोन महिन्याचा कोर्स केला, पंधरा दिवसाचं शिबिर केलं आणि मी योग शिक्षक झाले, असं नाही आहे.
हं.
लोकांनी जेव्हा म्हणजे विचार करायला हवा की जेव्हा आपण एखादा योगा शिक्षकला हायर करतो तर तो वेल क्वालिफाईड आहे का, आपलं शरीर आपण एखाद्याच्या हाती सोपवतोय, तर उगाचच दहा दिवसाच्या शिबिर केलेल्या व्यक्तीकडे ते सोपवावं का, याचा जरा विचार करावा.
हं. हं.
कारण जे आम्ही शिक्षण घेतो त्याच्यात ॲनाटॉमी, फिजिओलॉजी हे शिकवलं जातंय.
हं.
थोडक्यात काय, जे डॉक्टर्सना शिकवलं जातंय त्याच्यातला थोडा पार्ट आम्हालाही शिकवलं जातंय, तरच आम्ही तुमच्या शरीरावर काम करू शकतोय.
हं. शकतो.
उगाच आम्हा मला दहा दिवसाचं प्रशिक्षण मिळालंय, मी जे शिकले ते मी तुमच्यावर अप्लाय नाही करू शकत ना, कारण प्रत्येकाची शरीरयष्टी वेगळी, शरीरात रो रोजच्या रोज बदल होत असतात, त्याच्याप्रमाणे तुम्ही काय त्याला देऊ शकता हे फक्त एका वेल क्वालिफाईड योगा टीचरलाच कळतं.
हं. बरोबर आहे. हं.
योगाच्या शिक्षण म्हणण्यापेक्षा करायला गेलं तर बारावीनंतर खूप कोर्सेस आहेत. अकरावी बारावी झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही स्ट्रीमला असा, तुम्ही डिग्री करूच शकता. बी ए आहे, बी एस सी इन योगा आहे. त्याचबरोबर नाशिक योग विद्याधामचे बरेचसे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, त्याच्यातलं योग शिक्षक, योग प्रवेश, योग परिचय, परत योग विद्या अध्यापक, प्राध्यापक, त्यानंतर योग गुरु असे आणि योग पंडित, अशा बऱ्याचशा डिग्री डिप्लोमाज आहेत तिथं. त्याचबरोबर योग शिक्षक डिप्लोमा आहे जो की मी केला आहे, योग परिचय प्रवेश माझा झालेला आहे.
हं.
त्याचबरोबर मी पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला. माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पोस्ट ग्रॅ पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला कैवल्यधाममध्ये, लोणावळ्यामध्ये.
हं.
त्याचबरोबर नॅचरोपॅथी विथ योगा एज्युकेशनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा हे पण करू शकता तुम्ही. म्हणजे कंबाईन तुम्ही नॉलेज घेऊ शकता नॅचरोपॅथीशी कंबाईन विथ योगा, हेही करू शकता तुम्ही.
हं.
आणि ऑफकोर्स मी मास्टरेट आत्ता जस्ट केलं आहे एम ए योगशास्त्रामधून.
हं. हं.
योगशास्त्र फक्त तुम्ही योगशास्त्र करू शकता किंवा संस्कृत आणि योगशास्त्र असं दोन्ही कंबाईन मास्टरेटला ॲडमिशन घेऊ शकता.
हं. घेऊ शकता.
बरेचसे कोर्सेस आहेत. टी टी सी आहे, म्हणजे टीचर ट्रेनिंग कोर्स आहे, सी सी वाय आहे.
हं.
तर तुम्ही योगामध्ये पाहिजे तेवढं ज्ञान घेऊ शकता. योगाचं ज्ञान हे लिमिटेड नाही आहे
हं. पण मला असं वाटतं की त्याला शास्त्रशुद्ध शिक्षण घ्या, की कुठल्यातरी शिबिरात गेले, दहा दिवसाचं शिबिर केलं आणि तुम्ही सुरू करताय.
ॲक्चुअली. राईट. <chuckles> हां.
ही चुकीची पद्धत आहे असं मला वाटतंय.
आजकाल हे सोशल मीडियावर खूप चालू आहे की मला थोडंफार येतंय, माझी एक जिम्नॅस्टिकवाली बॅकग्राऊंड आहे, so I am enough flexible for that, तर मी रील्स करते.
हं. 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 हां, बरोबर आहे.
पण माझं हे म्हणणं आहे की तुम्ही करा, नाही असा भाग नाही, पण प्रॉपर नॉलेज द्या लोकांना.
हं. हं.
चुकीचं नॉलेज देऊन काही उपयोग नाही, लोक तेच फॉलो करत जातात आणि मग एखादी नस अडकली, काय झालं, no one take your responsibility.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
सो जे काही कराल ते छान अभ्यास करून करा किंवा एखाद्या व्यक्तीला जर हायर करत असाल तर तो वेल वेल क्वालिफाईड असावा, हे इतकंच माझं म्हणणं आहे.
हं. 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 म्हणजे मला असं वाटतं क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे महत्त्व द्या, की जर चार पैसे कमी आहेत तर हा शिकवतोय, पण तो त्याची डिग्री चेक करा, की तो कुठून शिकून आलाय ते चेक करा.
ॲक्चुअली. राइट.
तुला नुकतंच आता एक नारी शक्ती सन्मान हा पुरस्कार मिळाला आणि तुझं एक पुस्तकही कुठलं तरी आले, तर त्या दोन्ही गोष्टी आमच्यासोबत शेअर कर.
हो. अ, नारी शक्ती पुरस्कारचं थोडंसं अ, वाटलं नव्हतं की असं काही मिळेल, कारण तो राज्यस्तरीय पुरस्कार होता. त्याला ॲक्चुअली साठहून जास्त ॲप्लिकेशन्स आले होते आणि मी फक्त ॲप्लिकेशन करायचं म्हणून केलं होतं, का तर भावाने माझ्या सांगितलं की नाही नाही तू कर कर.
हं.
माझा भाऊ फार प्रोत्साहन देतो मला या गोष्टींमध्ये आणि त्याने मला पाठवली ॲडव्हर्टाईज आणि म्हटला नाही तू केलं पाहिजेस ॲप्लिकेशन. म्हटलं अरे काय किती जणांचे ॲप्लिकेशन येतात, माझं कुठं नाव लागणार त्याच्यात.
हं.
सो तरी पण त्याच्या आग्रहास्तव मी केलं ॲप्लिकेशन.
हं.
बरेचसे त्याच्यात पण अडथळे आले, कारण त्या गोष्टी कसं असतं, आपण प्रत्येक डॉक्युमेंट त्यांना देतो, ते त्याची छाननी करतात, त्याची व्हेरिफिकेशन होतं आणि त्यां कसं आहे, आपल्याला वाटतं की एखादं कात्रण काय फार महत्त्वाचं असतं, पण ॲक्च्युली मला त्या पुरस्काराच्या वेळेला कळालं की नाही, एखादं कात्रण खूप महत्त्वाचं असतं.
हं, हं. हं.
कारण मी बरेचसे सर्टिफिकेट्स त्यांनाच पाठवले, माझे जे काही माझी म्हणजे मी क्लासेस घेत होते त्याचे प्रूफ पाठवले किंवा मी ज्या डिग्री घेतल्यात ते सुद्धा पाठवलं त्यांना. त्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिजे होतं, तर मी पाठवलं सगळं. मग त्यांचे असे फोन आले की तुमच्याकडून त्याची कात्रणं मिळतील का? तर माझं रोटरीमधून फर्स्ट प्राईज मिळालेलं एक सर्टिफिकेट होतं, पण त्याचा प्रूफ माझ्याकडे काय नव्हता. ते कॉल करत होते की तुम्ही मला प्रूफ द्या त्याचं काय आहे, कारण मी सांगते आहे की मला अकरा हजार बक्षीस मिळाले, मला पहिला नंबर मिळाला, पण प्रूफ काय आहे माझ्याकडे?
खरं आहे.
तो त्यावेळेला वाटलं की नाही, कात्रण ठेवणं फार गरजेचं आहे.
हं.
आणि तरी पण मग मला असं वाटलं नाही आता काय होणार नाही, आपण काय प्रूफ दिली आहेत त्यात काही कमी पडलं असेल तर माहीत नाही.
हं.
आणि सडनली मी ट्रॅव्हलिंग करत असताना मला कॉल आला की नाही तुमचं सिलेक्शन झालं आहे आणि युवा नारी शक्तीमध्ये आम्ही तुम्हाला कन्सिडर केलं आहे आणि क्रीडा क्षेत्रात तुम्हाला हा पुरस्कार आम्ही जाहीर करतोय, सो या दिवशी तुम्ही येऊन पुरस्कार घ्यावा ही आमची विनंती आहे. ते ऐकून असं इतकं छान वाटलं की अरे फायनली माझा दहा वर्षाचा जो काही स्ट्रगल होता कुणीतरी त्याला अप्रिशिएट केलं आणि it was nice experience आणि खूप छान वाटलं.
हं.
कारण आप तिथे कार्यक्रमात गेल्यानंतर आपल्या नावाची पाटी लावलेली खुर्ची दिसते आपल्याला, एक व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते आहे. आणि जेव्हा सत्कार अनाऊन्स करणार होते तेव्हा पूर्ण जीवन प्रवास सांगितला त्यांनी की मी काय शिक्षण घेतलं, लाईफमध्ये काय स्ट्रगल मी सहन करत पुढे इथेपर्यंत आली आहे.
हं.
आणि माझे आसनांचे त्यांना फोटो खूप आवडले होते, तर त्यांनी त्याचंही अप्रिसिएशन केलं आणि खूप छान वाटलं. सन्मान करताना उगाच आपला द्यायचं म्हणून दिला असं नव्हतं, तर सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, इतका छान सत्कार सोहळा त्यांनी केला.
हं. हं.
त्यामुळं अंकलकोपचे जे राजेश चौगले सर आहेत त्यांचा खरंच मी शतशः आभारी आहे. आणि त्याचबरोबर घरचे माझी आई आणि माझा भाऊ दोघांनी पण फार सपोर्ट केला मला आणि अजूनही करतायत.
हं.
<laughs> आणि दुसरं म्हणजे आता पुस्तकाचं तू म्हटलीस तर सकाळ पब्लिकेशनचं छंदातून व्यवसायाकडे असं पु पुस्तक त्यांनी लॉन्च केलं आहे. तर त्याच्यात एकवीस उद्योजकांचं प्रवास, जीवन प्रवास सांगितला आहे की त्यांनी कसं छंदातून व्यवसायापर्यंत त्यांची जर्नी एक्सप्लेन केली आहे, ते सगळं त्या पुस्तकात आहे.
हं. हं.
आणि त्या एकवीस उद्योजकांपैकी माझं जीवन प्रवास त्यांनी लिहिला आहे त्याच्यात. आणि रश्मी गोडसे मॅडम म्हणून होत्या, त्यांनी त्याचं लेखन केलं आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता तो पण.
शिवानी, मगाशीपासून जे तू मुवमेंट सांगतेस ना, ते असं वाटतंय की कधी कधी प्राऊड मुवमेंटपेक्षा त्या कष्टाची चीज असते की आपण सगळ्या गोष्टी प्रत्येक दिवशी एक एक पाऊल टाकत असतो आणि कुठेतरी आपण गोलपर्यंत पोहोचत असतो. तसं वाटतंय हा मोमेंट आहे तुझा.
ॲक्च्युली म्हणजे ते हे म्हटलंस हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या गोलपर्यंत पोचताना अधेमध्ये अडथळे तर येतातच, पण लोक जी आपल्याला भेटतात ना त्यातली फक्त एक दहा टक्के पण नाही म्हणता ना, दोन टक्के म्हणशील तर फार बरं होईल की तेवढीच लोक <laughs>
मी तर एक मी तर एक पर्सेंटच म्हणते, दोन टक्के पण खूपच आहेत.
म्हणजे जी अशी असतात की बाबा हा ठीक आहे तू करतेस ना तर खूप छान आहे, तुला म्हणजे पावती देतील त्या गोष्टीची किंवा इम्प्रूव्हमेंट सांगतील. पण अदर नाईन्टी एट पर्सेंट लोक तुला फक्त पाय खाली खेचण्यासाठीच असतात किंवा तुझा मॉरल डाऊन करण्यासाठी, दॅट तू तिथे पोचलीच नाही पाहिजेस.
हम्म.
आणि त्याच्याही पेक्षा कसं आमची मुलं तिथं पोचली पाहिजेत, तुम्ही नाही पोचलं पाहिजे.
हम्म, पोचला पाहिजे.
हा एक जो ड्रॉबॅक आहे ना आपल्या इथल्या लोकांच्या सोशल सोशल सोसायटीच्या मेंटॅलिटीचा, हा खूप वाईट आहे.
खूप.
त्यामुळं खूप लोकांची ग्रोथ नाही होत.
नाही नाही आणि काय होतंय कधी कधी जेव्हा एक मुलगी स्वतःच्या जबाबदारीवर काम करते तिथंच निम्म्या लोकांना गोष्टी खुपतात की ती का बिना पुरुषाच्या ती काम करू शकते, हीच आधी गोष्ट लोकांना मान्य होत नाही असं वाटतं कधी कधी.
ॲक्च्युली
एक आता वेगळा प्रश्न विचारते तुला की आजकाल आपलं स्ट्रेसफुल लाईफ झालंय, मानसिक ताणतणाव, एकटेपणा, निराशा या सगळ्या गोष्टी आहेत, पण यासाठी खरंच योगा खूप महत्त्वाचा आहे का किंवा उप म्हणजे इम्पॉर्टंट आहे का?
खूप महत्त्वाचा आहे. फर्स्ट थिंग, योग योग ही एक जीवनशैली आहे. ते शास्त्र तर आहेच, पण ती एक जीवनशैली आहे की तुम्हाला त्यात सांगितलं गेलं आहे तुम्ही कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, तुमचे आचार विचार कसे असावेत, हे त्यात खूप चांगल्या पद्धतीनं पतंजलींनी सांगितलं आहे. तर तुम्ही ते जर जेव्हा आचरणात आणाल तेव्हा हे स्ट्रेस वगैरे किंवा एन्झायटी, डिप्रेशन ह्या गोष्टी कट डाऊन होऊन जातात.
हम्म.
जेव्हा तुम्ही तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमच्या खूप डोक्यात आलेल्या खूप प्रश्नांची उत्तरं तुमचं तुम्हालाच मिळून जातात. म्हणून लोक बघ म्हणजे तुला ऐकली असशील तू की विपश्यनेला जातात लोक, तेव्हा काय करायचं असतं, फक्त तुम्हाला शांत बसायचं आहे आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे.
हम्म.
या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. मग ह्यात काय वेगळं आहे, काय वाईट आहे? तुम्ही इन्स्ट्रुमेंट कुठलाही वापरत नाही आहे, तुमच्या शरीरावर कोणतेही ॲप्लिकेशन नाही होते.
हम्म.
फक्त तुम्हाला शांत बसायचं आहे. ही किती मोठी गोष्ट आहे. आणि एक दहा दिवसाच्या कालावधीनंतर तुम्ही हे फील करता की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत.
हं.
तुमचं कॉन्फ्लिक्ट संपून जातं. तुम्ही पूर्णपणे डिप्रेशन, एन्झायटी, स्ट्रेसमधून बाहेर येता. म्हणजे स्ट्रेसचं जे मूळ आहे ना की ओव्हर थिंकिंग, तेच बंद होतं.
हं.
तुम्हाला जर तुमच्या प्रश्नांची उत्तरच मिळत गेली तर तुम्ही काय ओव्हरथिंक करणार आणि काय स्ट्रेस घेणार, राईट?
हं, हं.
आणि स्ट्रेसच नाही आला तर डिप्रेशन काय घेणार? म्हणजे ह्या कनेक्टेड गोष्टी आहेत. हे जर तुमचं जीवनशैली, योगिक लाईफस्टाईल तुम्ही जर अडॅप्ट करत गेलात तर तुमचे स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन हे शब्दच नाहीसे होऊन जातात.
हं, हं, हं. हं.
आता मी सांगेन, आता बरेचसे तू हे बघत असशील करिअर की ज्याच्यात टार्गेट ओरिएंटेड काम आहे, राईट?
हं. हो, करेक्ट आहे.
तर टार्गेट ओरिएंटेड कामात काय होतं की तुम्हाला एक कंटिन्यू स्ट्रेस कॅरी करावा लागतो की मला हे करायचंच आहे, करायचंच आहे आणि एनी how जर मी नाही केलं तर माझा जॉब जाऊ शकतो.
हं. आहे, बरोबर आहे. चेन मार्केट किंवा त्या बाबतीत.
ही आत्ताची कंडिशन आहे.
हं. करेक्ट आहे.
आणि त्या कंटिन्यू प्रेशरमुळं आजकाल हार्ट डिसिजेस, परत ऑफकोर्स व्यसनं वाढलेली आहेत, तुला माहितीच असेल आता लोक व्यसनाच्या अधीन होत आहेत
हं. हं, हं. करेक्ट आहे. व्यसनापेक्षा आणि मला वाटते मोबाईल ॲडिक्शन ते सर्वात मोठं झालंय.
ॲक्च्युली. कारण आणि एकटेपणा जास्त लोकांना जाणवतोय.
खूप, खूप जाणवतो.
पहिला कसं व्हायचं, ओपन अप व्हायचे लोक, कम्युनिकेशन जास्त होतं, त्यामुळं ते विचारांचं आदानप्रदान व्हायचं किंवा एखाद्या गोष्टीवर सोल्युशन मिळत होतं.
हं. हं. हं.
आता काय झालंय, सगळे स्ट्रेसमध्ये आहेत, काय कोण कोणाला सोल्युशन देणार?
करेक्ट. खरं आहे.
आणि ऐकायची तर मेंटॅलिटी उरलीच नाहीये.
करेक्ट. नाहीच आहे, नाहीच आहे, नाहीच आहे. ती तर
because आता बघ ना, आपण रील्स बघताना सुद्धा आपल्याला थर्टी सेकंड सुद्धा नाही बघू वाटत ते आपल्याला.
हं, बघू वाटत ते.
ते आता तर फास्ट फॉरवर्डचा जमाना आहे, सो फास्ट फॉरवर्ड करून ते तीसचं पस पंधरा सेकंदवर आपण ऐकत असतो.
हं. हं.
तर तेवढा पेशन्स नाहीच उरलाय. तर तो पेशन्स कसा वाढवायचा किंवा तुमचं लाईफस्टाईल कसं असावं, तुमचे विचार कसे असावे.
हं.
भलेही तुम्हाला टेन्शन जास्त आहे, पण ते टेन्शन तुम्हाला हँडल करता यायला पाहिजे ना.
पाहिजे, बरोबर आहे.
तुम्ही जर हँडल नाही करू शकलात तर तो ते तुमचं स्ट्रेस आणि डिप्रेशनमध्ये जाणार तुम्ही.
हं.
सो ते स्ट्रेस हँडल कसा करायचा, त्याला कट डाऊन कसं करायचं, हे योगामध्ये खूप छान सांगितलंय.
हं.
मग तुम्ही रोज प्राणायाम करा, तुम्ही हेल्दी राहण्यासाठी, म्हणजे तुमची बॉडी हेल्दी असेल, तुमचं सिटिंग स्टॅमिना जास्त असेल तर तुम्ही मेडिटेशनला फोकस करू शकताय, राईट?
हं. हं.
सो बॉडी स्टॅमिना कसा वाढवाल तर आसन आसनांनी वाढवाल.
हं.
तर तुम्ही आसनं पण करणे करणं गरजेचं आहे. मग तुम्ही मेंटल लेवलला जाल. Body to bree breathing and breathing to mental level हा जो प्रवास आहे हा वाटतो तितका सोपा नाही आहे, पण स्टार्ट केल्याशिवाय होणार नाही.
हं. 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 नाहीये. खरं आहे.
सो तुमची पहिला बॉडी कॅपॅसिटी वाढली पाहिजे, then you have to focus on your breath, then ब्रिदिंगची capacity वाढेल, लंग्स कॅपॅसिटी वाढेल, then you may continue with the mental health ना.
हं.
तुम्ही मग मेंटल हेल्थ सुधारू शकता.
खरं आहे. करेक्ट आहे.
हा त्याचा खूप चांगला फायदा आहे.
हं.
मग बऱ्याचशा वेळेला काय होतं की आता सगळेच जण काही योगिक लाईफस्टाईल अडॅप्ट नाही करत.
हं. करू श- बरोबर आहे.
मग ते कळालं पाहिजे आपल्याला, हा मी आता स्ट्रेसमध्ये आहे तर आत्तापासून तर ॲटलिस्ट मी चालू करायला पाहिजे, हे लोकांना कळलं पाहिजे.
हं. करेक्ट आहे.
नाहीतर मग at the age of fifty तुम्हाला वाटतंय की आता मी चालू करायचं, तर नाही ना, मग तुम्ही तुमचं बॉडी लेवलच इम्प्रूव्ह करण्यात वेळ जास्त जाणार आहे.
नाही, नाही, बरोबर आहे. हं. ते आहे.
तर ते कळालं पाहिजे. आत्ता यंग जनरेशननी ॲक्च्युली योगिक लाईफस्टाईल अडॅप्ट केली पाहिजे. ॲटलिस्ट राहू दे, मी म्हणते तुम्हाला नाही जमत आहे वर्कआउटसाठी टाईम द्यायला, तर ॲटलिस्ट तुम्ही सूर्यनमस्कार करा, बारा सूर्यनमस्कार करा, दोन तीन प्राणायामचे प्रॅक्टिसेस अडॅप्ट करा आणि ते कंटिन्यू प्रोसेसमध्ये राहा.
हं. हं. खरं.
तुम्हाला मी म्हणजे मी हे कन्फर्म सांगू शकते की तुम्हाला स्ट्रेस येणार नाही.
हं.
नाही स्ट्रेस येणार नाही ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही स्ट्रेस मॅनेज करायला शिका.
करायला शिकाल. बरोबर आहे.
आणि जर स्ट्रेस मॅनेज केला तर तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन नाही येऊ शकत.
करेक्ट आहे.
हे आहे. आणि कारण स्ट्रेस हा आपल्या लाईफचा आता भाग झालेला आहे, तुम्ही ते कटडाऊन नाहीच करू शकत, तर तुम्हाला मॅनेज करणं शिकलं पाहिजे.
भाग झालाय. करेक्ट आहे. करू शकत. खरं आहे.
हे आहे.
म्हणजे मला असं वाटतं की स्ट्रेस आपल्यावर हावी तरी होऊ दिला नाही पाहिजे ना पाहिजे.
होऊ दिला नाही पाहिजे. राईट
म्हणजे कधी कधी काय होतं की स्ट्रेस प्रत्येकालाच आहे, तुला आहे, मला आहे, सगळ्यांना आहे.
राईट
कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण तो स्ट्रेस आपण हँडल कसा करतो आणि मॅनेज कसा करतो.
ॲक्च्युली
आणि खरंच मला वाटतं की योगाचा हा पण एक सर्वात मोठा फायदा आहे की आपण जेवढं शरीर म्हणतो पण आपलं मानसिक आणि मेंटली पण तेवढाच आपल्याला स्ट्रॉंग करतो.
हां, राईट.
ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. शिवानी, आता मगाशीपासून आपण गप्पा मारतोय, सगळ्या गोष्टी तुझ्याबद्दल कळतायत, पण मला अजून एक वेगळा प्रश्न तुला विचारायचा आहे की तू स्ट्रगल सांगितलास, या सगळ्या गोष्टी सांगितल्यास, मग अशी तू म्हटलीस की तुझा आईचा रोल खूप मोठा आहे तुझ्या आयुष्यातला, तर कधी कधी आज आईला असं बघताना ते कौतुक कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय की तिला माझ्याबद्दल अभिमान वाटतो किंवा मी तिची मुलगी आहे ह्याचा तिला अभिमान आहे की आणि तिचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी जो काही स्ट्रगल केला ते कुठंतरी सार्थकी लागलं.
हम्म.
जेव्हा तिच्या डोळ्यात आपण आनंद अश्रू बघतो किंवा आनंद बघतो, एक प्राऊड फिलिंग बघतो, तेव्हा खूप आनंद वाटतो.
बघतो. बघतो.
आणि आणखी अशा म्हणजे असे प्रसंग तिच्या आयुष्यात यावे हीच माझी दे देवाच्या चरणी प्रार्थना आहे की माझ्याकडून तेवढं काम होऊ दे आणि तेवढ्या लेवलला मला पोचायचं की तिला आणखी माझा अभिमान वाटेल. आणि ह्या व्यतिरिक्त आता मी त्या शब्दात व्यक्त नाही करू शकत इतकंच सांगू शकते तुला.
नाही करू शकत. नाही, आता तू जसं म्हटलीस ना, ही तर झलक आहे, अजून खूप तुला तुला सुख द्यायचं आहे, त्यामुळे आता ही सुरुवात झाली आहे उलट.
<laughs> Fingers crossed.
<chuckles> मी आता लास्ट प्रश्नाकडे वळते की योगामुळे तुला एक नवीन ओळख मिळाली, तर तुझ्यासाठी योगा म्हणजे काय?
<laughs> अ, योगा म्हणजे आता सध्या माझा श्वास झालेला आहे. <chuckles> दुसरं काही सांगू शकत नाही. कारण योगा मी फक्त करिअर म्हणून नाही बघत. काही वेळेला असे काही अ, एक्सपिरियन्स आहेत, की जेव्हा मी पेशंट्स हँडल करते किंवा क्लायंट्स माझे आहेत, तर त्यांच्याकडून शिकायलाही मला खूप मिळतं बरं का. की मी फक्त असं नाही की काही वेळेला काही क्लायंट्सकडं द्यायला पैसेही नसतात. त्यावेळेला मग मी पैशाचा विचार नाही करत. कारण माझ्याकडे जी कला आहे, जे अ, देवानं मला जी देणगी दिली आहे, ती ॲक्चुअली त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तरच त्या गोष्टीचा उपयोग आहे.
हम्म. हम्म.
फक्त पैसा हे पैसा कमवणं हे माझं या गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन नाही आहे मुळात. अ, मी बऱ्याच वेळेला म्हणजे असं मी म्हणत नाही आहे की मी फक्त अ, समाजसेवा म्हणून करते, पण नाही. काही वेळेला कळतं आपल्याला की समोरची व्यक्ती नाही पे करू शकत आहे, पण त्या व्यक्तीला पे करायची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
ॲक्चुअली जे गरीब लोकं आहेत किंवा मिडल क्लास लोकं आहेत, हे लोकं पे करतात. तिथे काही त्यांना देण्याचा काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
पण जे हाय क्लास एरियातले लोकं असतात ना, ॲक्चुअली त्यांनाच पे करायला प्रॉब्लेम असतो.
करेक्ट आहे.
आणि खूप असं भाजी मार्केटमध्ये बार्गेन केल्यासारखं करतात. तर मला असं वाटतं की एखादी व्यक्ती आपली कला तुमच्यापर्यंत पोहोचवते तर त्याची तुम्ही जाण राखली पाहिजे.
हम्म. खरंय.
आणि तुम्ही पण एक अ, हुद्द्यावर पोहोचला आहात, तर तुम्ही स्ट्रगल करून पोहोचला.
हम्म.
सो दुसरं कोणतरी करतंय तर त्याला तुम्ही सपोर्ट करा.
माहित. हम्म. करेक्ट आहे.
हा एक जो अ, दृष्टिकोन यायला पाहिजे हे फार महत्त्वाचं असं म्हणजे माझं म्हणणं आहे. I don't know हां, ते कसं कितपत पोहोचतंय लोकांपर्यंत.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे?
हां. आणि योगा म्हणजे मला खूप अजूनपर्यंत शिकवत आहे. मी मी असं म्हणणारच नाही की मी परिपूर्ण योग शिक्षक आहे असं काही मी म्हणणार नाही.
हम्म.
कारण दरवेळेला मला काही खूप नवीन-नवीन अनुभवातून मी खूप काही काही शिकत जाते. आणि म्हणजे असे आमचे सर म्हणायचे, योगाचं जे ज्ञान आहे ते सागराप्रमाणे आहे.
हम्म.
आणि माझ्याकडे मी, मी असं म्हणते की माझ्याकडे काही ड्रॉप्स आहेत त्या सागरातल्या पाण्याचे, जे ज्ञानाचं माझ्याकडे काही मी जे अवलंबलंय किंवा माझ्याकडे जे आलंय, अजून खूप ज्ञान घेणं बाकी आहे.
हम्म. हम्म.
बघू आता किती प्रवास माझा कितपत पुढे जातोय.
नाही नाही, नक्की जाईल, नक्की जाईल. मला असं वाटतं ना की जेव्हा आपण कुठलीही गोष्ट सुरुवात करतो तर ते आपल्याला माहीत नसतं की त्यातनं किती बेनिफिट आहे, किती काय, पण आपण सुरुवात करतो.
राईट.
आणि आता मला वाटतं त्याच्या पद्धतीनं तुला तसं त्याचं रिटर्न मिळालेलं पण आहे. तर शिवानी, मनापासून thank you माझ्या शोमध्ये येण्यासाठी तुझे. आणि मेन म्हणजे तुझी गप्पा मारून मला खूप छान वाटलं, प्रेक्षकांनाही वाटेल याची मला पूर्ण खात्री आहे. तर तुम्हाला तिच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तो नंबर ठेवत आहे. पण आता मी श्रिया इथं थांबत आहे, पण जाता जाता तुम्ही पुन्हा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. धन्यवाद शिवानी.
Thank.